कोल्हापूर जिल्ह्याच्या शाहूवाडी तालुक्यातील 3000 लोकसंख्या असणारे कोल्हापूर रत्नागिरी मेन रोडवरील डोनोली गावावर सध्या अस्मानी संकट पसरले आहे. कारण हे आहे की रस्त्यासाठी केलेला चुकीचा सर्वे. कोल्हापूर रत्नागिरी 166 हा नवीन 100 फुटीचा रस्ता असून तो रत्नागिरी ते नागपूर असा मोठा रस्ता होणार आहे. सध्या हा रस्ता लहान असून बांबवडे डोनोली या गावातूनच गेला आहे. या रस्त्यासाठी सुद्धा गावकऱ्यांची काही प्रमाणात घरे पाडण्यात आली होती. 1972 साली या रस्त्याचा सर्वे करून रस्त्याच्या दोन्ही बाजू 50 फूट वाढवून रस्ता करण्याविषयी ठरले होते. यामुळे लोकांनी रस्त्यापासून 70 फूट जागा सोडून घरे बांधली होती. परंतु मागील 7 महिन्यापासून सदरचा रस्ता हा 3 किलोमीटरमध्ये पूर्ण होत असतानाच भाजप सरकार 9 किलोमीटर गावच्या पिकाऊ व बागायती जमिनीतून पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरी बुजवून रस्ता करणार असल्याने गावकऱ्यांची झोपच उडाली आहे. जिथे नापीक खडकाळ जमीन आहे त्यातून रस्ता काढावा किंवा आहे त्याच रस्त्याची रुंदीकरण करून रस्ता तयार करावा अशी शेतकऱ्याची मागणी आहे. गावकऱ्यांनी 12,000 फुटावरून पाईपलाईन करून शेतीसाठी पाण्याच्या स्कीम राबवल्या आहेत. शिवाय शेतीवरच उदरनिर्वाह चालत आहे. ती शेती रस्त्याखाली गेली तर गावकऱ्यांचा उदरनिर्वाह कशावर चालणार, या काळजीनेच गावातील कित्येक लोक हैराण आहेत. काही कारखानदार यांच्या जमिनी व कारखाने वाचवण्यासाठी डोनोली गावच्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनीमधून सर्वे केल्याचे समजते. आयुष्यभर काबाड कष्ट करून बांधलेला बंगला पाडण्यासाठी नोटीस पाठवण्यात आली आहे. अशा या चुकीच्या सर्वेमुळे डोनोली गावच्या लोकांचे जमिनी व राहती घरे दुकाने निघणार असल्याने गावातील लोकांचे अस्तित्वच संपणार आहे. तरी शासनाने फेर सर्वे करून गावकऱ्यांच्या जमिनी वाचवाव्या यासाठी रंगराव शामू पाटील, शरद पाटील, सागर पाटील, लक्ष्मण मगदुम, रघुनाथ निकम, नामदेव शेळके, पांडुरंग शेळके या शेतकऱ्यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन सुद्धा दिले आहे. तर यासाठी रस्ता रोकोचे सुद्धा पाऊल उचलले आहे. हा रस्ता जमिनीमधून काढू नये यासाठी गावकऱ्यांनी वज्रमूठ बांधली आहे.
मी 27 वर्ष हाटलात नोकरी केलेली आहे. माझ्याकडे कुटुंब, भावाची पोरं, सगळं आमची पोरं 15-20 कुटुंब पोरं आहेत. पोरं ती बी घरात नोकरीला, शाळा शिकतात. आणि हा शेती घेऊन ऊस केलेला आहे. इकडं माझी विहीर आहे आणि ह्यावरतीच आमचा सर्व कुटुंबाचं परिवाराचं निवारण चाललेलं आहे. आणि ह्यातून गेल्या तर आम्ही पोट कसं भरायचे? माझ्या भावांची मुलं ही आमची शेवटी माझी मुलं ही कशी पोट भरणार? सर्व्हिस आमच्यात कोणी नाही, सगळी घरी कामातच सगळे आहेत. पुढे उद्या आमचा निवारा कसा होणार आणि आम्ही कसं आता मला चालता येत नाही, तर ही जमीन सगळी गेल्यानंतर आम्ही पोट भरायचं कुठं? माझ्या भावाची पोरं तशी आहेत, माझी मुलं तशीच आहेत, कुठं गव्हर्नमेंट नोकरी नाही, काय नाही. आमचा निवारा ह्याच्यावर चाललेला आहे. हे गेल्यानंतर आम्ही काय खाणार? हीच परिणती हे आमचे विचार. हा एक जुना हायवे काढा, हे आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. माझं गावात घर आहे, ते गेलं रस्त्याला तरी चालते, परत जमीन आमची राहायला पाहिजे. काय हे बांबोड्यासाठी तुम्ही आमच्यावरती घात करू नका असा, हेच आमचे, आमच्या पोटावर मारू नका, पाठीव मारा पण पोटावर मारू नका, हेच आमचे धन्यवाद तुम्हाला विनंती आहे.
आम्ही या रस्त्याच्या बद्दल निवेदन गडकरी साहेबांनी दिलं, मुख्यमंत्र्याला दिलं, सदाभाऊ खोताला दिलं, तर जिल्हा अधिकाऱ्याला दिलं, खासदारांनी दिलं, पुन्हा तुमच्या भूमी संपादन करतेल्या लोकांनी दिलं आणि हे चुकीचा मार्ग दिलं, चुकीचा मार्ग करताय म्हणून सांगितलं शेतकऱ्यांचं. किंवा हवे तुम्ही कटनावनं न्यावा, जमिनीतनं वाटोळ करून नेऊ नये. तसंच आमचं तालुक्याचं ठिकाण असताना तालुक्याचं ठिकाण सोडलं आणि तुम्ही नदीला कालवा, नदीला रस्ता नेला, ह्याच्या मागं कालवा बी असाच चुकीचा नेला. गावाला पाणी गावासनी आला असतं, वारणानगर कालवा तसाच तिने नदीनच फिरवीत नेला. जागतिक बँकेनं ते कालवा रद्द केला ह्यांचा. हे असं 72 साली कालवा त्यांचा बंद करून टाकला आणि आमच्या गावची कालव्याला जमीन इन्क्वायरी करून घेतली, त्याचं काही पैसे दिले नाही आणि ते इन्क्वायरी केलं, ते विकता येत नाही, काय करता येत नाही. लोकांनी लग्नाला एखाद्या पोरांच्या पैसे काढायचं म्हणलं तर जमत नाही. तर आणि रस्त्यांचं असं असं चालू केलं तिने डोनोले गावांचं. डोनोले गाव अतिशय नुकसान होते.
ऐसे ही मुंबई, महाराष्ट्र और देश की तमाम खबरों को देखने के लिए Aapka News को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और बेल आइकॉन का बटन दबाना ना भूलें।